नमस्कार, मी विनोद देवराम राठोड आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीनंतर सगळ्यात जास्त जे वारे वाहत आहे ते म्हणजे तलाठी भरतीचे. आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की खरंच तलाठीची जाहिरात येणार आहे का, सतराशे पदांची तलाठीची जाहिरात येणार आहे का, डिसेंबरमध्ये जाहिरात खरंच येणार आहे का, की इलेक्शनमुळे जाहिरात वाढणार आहे, असे अनेक प्रश्न आहे. त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, म्हणजेच संपूर्ण तलाठीबद्दल एक व्यवस्थित माहिती तुम्हाला ही मिळणार आहे. व्हिडिओ शॉर्ट आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायचा आहे. बघा, ही बातमी तुम्ही ऐकलेली असेल किंवा बघितलेली असेल, लोकमतची बातमी आहे. तर त्याच्यामध्ये टायटल होतं, सज्जावरच्या चक्रा कमी होणार, तलाठ्यांची सतराशे पदे भरली जाणार. तलाठीचं जे कार्यालय आहे त्याला सजा म्हणतात आणि तलाठीची सतराशे पदे भरले जाणार, म्हणजे एकूण व्हॅकंट पदं किती आहे, सतराशे पद, सतराशे पदे हे भरले जाणार आहे. आणि त्यानंतर आणखी बघा, इथे तुम्ही बघू शकता की डिसेंबर अखेरीस तलाठ्यांची सतराशे पदे भरली जाणार. म्हणजे आता चालू आहे नोव्हेंबर, डिसेंबर अखेरीस सगळ्यांना माहिती आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे तारीख आलेली आहे, दोन डिसेंबरला इलेक्शन आणि तीन डिसेंबरला निकाल आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यांच्या निवडणुका जानेवारीच्या एंडिंग मध्ये आहे. म्हणजे मधला जो हा काळ आहे त्या काळामध्ये तलाठीची जाहिराती येणार आहे, काही शंका नाही याच्यामध्ये. जसं तुम्ही बघितलं पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे, त्याच पद्धतीने महाराष्ट्रामधील सर्वाधिक विद्यार्थ्यांचा पसंतीचा कोर्स किंवा सर्वाधिक विद्यार्थ्यांचा पसंतीचा पद जर विचार केला तुम्ही तर तलाठी आहे. घराघरामध्ये तलाठीला अर्ज केला जातो. म्हणजे हा जो मधला काळ आहे डिसेंबरच्या काळामध्ये पंधरा डिसेंबर ते तीस डिसेंबरच्या दरम्यान तलाठीची जाहिरात येईल, याच्यात काही एक शंका नाही. आणि नाही आली तरी आज ना उद्या जाहिरात येणार आहे. तुमचं काम आहे व्यवस्थित अभ्यास करणं, तरच तुमचं सिलेक्शन हे होणार आहे. बघा, इथे आणखी काही महत्वाची बाब आहे, राज्य सरकारकडून डिसेंबर अखेर भरती प्रक्रिया सुरू होणार. म्हणजे राज्य सरकारकडून डिसेंबर अखेरीस भरती प्रक्रिया सुरू होणार, म्हणजे डिसेंबर अखेरीस भरती म्हणजे जाहिरात येईल, एक महिना अर्ज करण्यासाठी मुदत देतील, तिथून एक महिना किंवा दीड महिन्यानंतर परीक्षा घेईल. म्हणजे आजपासून जरी विचार केला आपण तरी तुम्हाला जवळपास तीन साडेतीन महिने हे मिळत आहे. म्हणजे तलाठी होण्यासाठी तेवढे महिने असं नाही सांगू शकत मी पुरे आहे म्हणून, परंतु सिस्टमॅटिक प्लॅन जर केला तुम्ही व्यवस्थित, जर सह्याद्री इन्स्टिट्यूट सोबत जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तलाठी होण्याचं तुमचं स्वप्न हे पूर्ण होईल. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, एक तुमच्यासाठी स्पेशल Online लाईव्ह आणि रेकॉर्डिंग बॅच आपण सुरू केलेली आहे. ती बॅच सुरू झालेली आहे. आपण लवकर बॅच सुरू करतो का, जेणेकरून सिलेबस व्यवस्थित झाल्यानंतर तुमचं सिलेक्शनचा मार्ग हा मोकळा होईल. म्हणून ज्यांना ज्यांना तलाठी खरंच बनायचं आहे त्यांनी ह्या क्रमांकावरती संपर्क करायचा आहे, double eight double five nine three double nine two five, ह्या क्रमांकावरती संपर्क केल्यानंतर तिथे तुम्हाला तलाठीबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. त्यानंतर तुम्ही ऍडमिशन घ्यायचं आहे आणि तलाठीची बॅच ही जॉईन करायची आहे. एकदम कमी फी आहे, काही काळजी करू नका. T C S I B P S अर्ज करण्यासाठी जेवढी फी घेत असते तेवढी फी आपणही घेत असतो. तर या ठिकाणी आणखी तुम्ही बघू शकता की ही जी बातमी आहे ती खरी बातमी आहे. महसूल सेवकांना तलाठी भरतीत राखीव जागा. नंतर इथे आणखी बघू शकतात तुम्ही काही महत्वाचे मुद्दे आहे. ही आपण Telegram चार तारखेची काय आहे ही बातमी आहे. म्हणजेच याचा अर्थ काय आहे, तलाठीची जाहिरात येणार आहे आणि तलाठीची जाहिरात टी सी एस मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. याच्यानंतरची जी जाहिरात वगैरे ती MPSC मार्फत घेतली जाईल. व्यवस्थित जोरदार अभ्यासाला लागा, बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार न करता व्यवस्थित अभ्यास करा, म्हणजे तलाठी होण्याचं तुमचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल. सगळ्यांना माहिती आहे, घराघरामध्ये अर्ज विद्यार्थी करत असतात, साहजिक आहे, कॉम्पिटिशन पण फार तगडी असते. सगळ्यांना शुभेच्छा, all the best, thank you.